आणि हो का तसं संविधानात बदल करण्याची आवश्यकता आहे हिरगिरी हिरगिरी त्यांचे मंत्री आणि आणखीन तीन चार लोक यांनी जाहीर खाण्याने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही शेख मोदी यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्याच अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानानं जो मजबूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर रजा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण या मतदानामध्ये अत्यंत जागृततेने मतदानात भाग घेतला हा इतर जनतेने केला आणि त्याचा परिणाम आपल्याला एकदम चारशे वर्षाखाली आलेले पित्या बघायला 私は全ての人生を見つけたい。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。私は全ての人生を見つけた。 आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीची अफल संधी आहे असं चित्त दिसत पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी विधानसभेची निवडणुकीला आम्ही सावरलं जात असताना लोकसभेच्या वेळेला जेवढं एक व्यक्तीच्या फायदा याच्या वेळी उभं केलं होतं ती कदाची प्रक्रिया सुरू झाली पण त्याला मुहूर्त स्वरूप येण्याची आवश्यकता आहे ते जर मुहूर्त स्वरूप आलं तर लोकसभेसाठी स्थिती दिसू शकेल ते जर नाही आले तर आजचे राज्य कसे त्यांना किंमत मजावं लागेल पण लोकसभे इतका स्पष्ट निकाल लागला असा मला आनंद आहे ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या चर्चा झाली किंवा आता एक समिती झाली काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जात नाही जागा वाटपाची एक संघ म्हणा तो टिकेट तीन दिवसाच्या खोली आमची चर्चा झाली त्याच्या म्हणजे शिवसेनेच्याकडून संजय राऊत निगोशिएशन करायच्यासाठी जी कमिटी करायची त्यासाठी नावं दिली जयंत फारसा राष्ट्रवादीच्या वतीनं नावं दिली बाळासाहेब थोरात आणि पार्शाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला फार दिव्यांचं काम चालते आणि त्यानंतर सुरू होईल आणि काही झालं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा एक, एक वाक्याचा करावी लोकांना फायदा द्यावा असा या तिन्ही वेजा फर्चामध्ये एकमत आहे त्याच्यात एक सुधाराला ही दिली आहे की तीन फक्त जसे महत्वाचे तसे दहावे फक्त जे आहेत त्यांनी कालच्या वक्तवारीच्या निवडणुकीमध्ये एकही जागा राज्यात न वाचता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि जास्तचे जे लोक शेतकरी कामगार असतील शिवसे असतील शिवसेन असतील त्यांना काही जागा त्या ठिकाणी अकॉमोडेट करावं आमच्या सर्व जर सुरू होतील तर याचा अंतिम निर्णय होईल अच्छा अनेक तुमच्यापासून फुटून गेलेले काही आमदार माजी आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला लागले बाबा प्रवेश घेतात अजूनही काही जणांची नाव चर्चेत आहेत त्याबद्दल काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे पण त्याचा सरसकट निर्णय घेण्याची वेळेस्थिती आम्हाला लोकांची नाही हे लोक विचाराने आमच्या होते एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही पण काही घटक आमचे असे होते दिसत की त्यांनी अत्यंत चोखाची भूमिका घेतली त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत साक्षात होईल आणि आमचा आमचे निर्णय होईल लोकमत सांगामध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी प्रश्न उपस्थित होते तर ते तुझं मत कायम आहे आता महाविकास आघाडी म्हणून पण सरकार नाही आहे पण

एका दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हौसा देऊन एक जन्मानच हवसावर्जुला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे हे निवडणुकीच्या फुली आहे या फुली <coughs> या लोकांची आता सत्ता असताना असे निर्णय काय घेतले नाहीत अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्याच आहे त्याचा काही ना काही फिराम होईल मत काय म्हणजे शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली योग्य आहे पण नरेंद्र मोदींची भाषा 私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。 त्याच्यासंबंधी स्वच्छतेने भूमिका घेण्याची आवश्यकता उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तुम्ही असं उल्लेख केला असताना के त्याच्यातून म्हणताय की दिल्लीत मराठी माणसाने माणसांनी सोडला पाहिजे आणि मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकाश आहे ही गोष्ट खरी नाही आकच हे असं नाही अनेक सवार असं फायदे की त्यांचं दिल्ली झोन सहमत

त्यांचं दिल्लीतलं जे काही वास्तव्य असतं ते महाराष्ट्रात आलेल्या लोकांच्या भूतकरी कर्नाटकचा किंवा नॉर्थ इस्टचा किंवा शिक्षणच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी भाषा आमच्या लोकांचा संबंध असतो जाणं येणं बैठक आमच्या अंशात असते माझ्या अशी हे लाखांची गरज आहे पण शेवटी देश म्हणून असल्याचं देशाकडे वगळत राहिले आणि देश म्हणून वगत असताना या देशातल्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद जर आपण ठेवला तर माझी खात्री आहे त्याची अधिक आहे मराठी आणि महाराष्ट्रातल्या फेनी या गोष्टीची कमतरता मला अनेक वर्षापासून दिसते

आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद पवारांची भूमिका काय असा प्रश्न मी अनेकदा बोललोय काय म्हणून त्यांचे डेलिगेशन विचारलं आहे की आरक्षणाच्या संबंधी म्हणजेच असायचं काही कारण नाही काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या म्हणजे एक प्रकारचं अंतर वाच आहे का अशी स्थिती मला दिसते विशेषतः मलाच होण्याच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज असं वाटतं मला काही स्वतःने असं सांगितलं की काहीच ठिकाणी पुन्हा ते रेस्टॉरंट असेल ते रेस्टॉरंट अविभक्त समाजाच्या व्यक्तीचं असेल तर तो आणि जर सामाज्याशी व्यक्तीच्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे ही त्याची वजन जी पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सरकारने अधिक लक्ष दिलं पाहिजे उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथं घेतला आणि त्याची रिएक्शन इथं झाली ती रिएक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी झाली किंवा माझ्या लक्षात माझी चूक राहिली माझी चूक अशी होती की निर्णय मी उघड बसून घेतला पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मला मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो विद्यार्थ्यांशी बोललो सुसोबाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्ष दोन वर्षाने त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता त्या निर्णयाला लोकांनी समृती आणि सहमती दाखवली आज मराठामध्ये काही थी। ठिकाणी हा जो आरक्षणाच्या प्रश्नावर इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुशोभात या नव्या फिशी करायची आवश्यकता आहे आणि ते ना ना काम आम्ही नक्कीच करू त्याची आवश्यकता मला वाटते ओबीसीतून आरक्षण द्यावं पाहिजे तुमची काम नाही नाही दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या जरा एक चांगलं स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचण्यात आलं तिने असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगाज धनगर आणि मुस्लिम यांनासुद्धा आरक्षण असं शेचन तुम्ही असं करतो त्यांचं हे शेत माझ्यामध्ये त्या एक जे अंतर होण्याची जी शेती होती त्याच्यातून योग्य रस्त्या जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाल्याच्या मुळ तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटनाचा धंद विनाय मृत्यू हे त्या प्रक्रियेमध्ये आले तर तुमचा जो हस नाही ती स्थिती राजीव होईल त्या स्थितीच्या संबंधीची कटुता राहील असं मला वाटत नाही येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला वाटतं सरकारने काल नुकसानशी चर्चा केली असं दोन तीन दिवस आणि त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिस्थितीत मार्ग निगा असतो आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो द्यायला करायला पाहिजे तो केला नाही असं चित्त दिसतंय की धनांज यांच्या सरकारांच्यावर मुख्यमंत्री आणि काही लोक सरकार सहभाग ठेवतात असं दिसतंय चांगली बोलते आणि दुसरे जे कथक विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकारमध्ये दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना विश्वासाची चर्चा करायला छगन उजव्याला सांगायचं दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला ठेवायचं कारण नसताना याच्यावर गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आता सरकारने सुसवाद ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरंग्याला बोलवा त्यांच्या सरकार्यांना बोलला त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आदर करणारे छगन विजय असतील ते काय त्यांचं हा के ना ते आणि त्यांचे सरकारी त्यांना बोलला आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलला आणि याच्यातून एक प्रयत्न करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचे असं सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने अनुकूल दहा झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरंग पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल द्यायच्या माणसिकेत दिसत नसेल तर आमच्याकडे परे आणि आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली की तुम्हाला योग्य वाटत मुख्यमंत्री जे माझे शिवले आठ दिवस झाले आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी घरांनी किंवा आणखी कोणाच्यामध्ये अस्वस्थांची गोष्ट तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे स्पष्ट करायचं नाही केल्याचा अभिनय राहणार दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितलं आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा अभिनय आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून येत महार्ग निगाव असत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधीला विश्वासात घेऊन सुसवाद साधून मार्ग महाराष्ट्राला माझ्या हर्षाची भूमिका सुस्वादाची डायलॉगची मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूल वाढलेली आहे जागा वाटत करून घेऊन ती गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का अजित पवार दिल्लीला जातात अमित शहाच्या भेटी आणि चर्चा आणि दौरी सुरू झालेली आहे त्यांच्याकडे सहकारी तुमच्याकडे लक्ष पवारांचे बाबा जे सुद्धा आज बहुतेक प्रवेश करणार आहे तर एक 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 लोक येत कधीच लोकांना असं वाटतं इकडचीच काम करावं रस्ता चुकला योग्य रस्त्यावर जावं आता योग्य रस्त्यावर जाण्याची मानसिक कोणाची असेल तर स्वागत सर महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन उपमुख्यमंत्री असणे हे संरचना संरचनात्मकदृष्ट्या तुम्हाला कसं वाटतं दोन आहे काही वेळेस काही मग बारगेनिंग झालं तर तीन होतील मग 4 होतील असं होईल का असं जण्स <laughs> काही <laughs> लंडिंग राज ठाकरे हे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता सत्तेत बसवचं आहे सत्तेत बसवलेशिवाय मी थांबणार नाही असं त्यांनी सपोर्ट केलं सांगू शकते म्हणजे लोकांनी नाही दिली लोकांनी ही एकच जागा दिली तर या आरक्षण चर्चा लोकसभा पर्यंत आहे

हा विषय सुधारला पाहिजे महाविकास आघाडी तुमचं घटक पक्ष जे आहे शरद पटेल उद्धव ठाकरे साहेब हे आरक्षणाविषयी वेगळी भूमिका घेतात ते म्हणतात की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे विधान विधिमंडळात आणि लोकसभेत विषय केला पाहिजे असं काही लोकांचं मत आहे की हे पन्नास टक्क्याच्या वर हे निर्णयाच्या सा साठी प्रयत्न करावे अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली पण हा आमच्या म्हणजे राज्याला सीमित हा विषय नाही हा फाज म्हणजे इतरांनी मान्य केला पाहिजे त्याच्यावर अजून त्या इतरांशी चर्चा झाली आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झाला आहे सामाजिक दोन समाजामध्ये ते निर्माण झाली आरक्षणा प्रश्ना याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून अजून करावी आज आरक्षणामध्ये ज्या लोकांचा आग्रह आहे जो समाजाचा आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्रात अशा सगळ्या घटकांना जी आहे ती शासनाने निर्णय करून घालवली पाहिजे त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक वाक्यता सामाजिक कशी होईल याच्या अजून काळजी घेतली पाहिजे

झरंगी पाटील असं म्हणतात की ज्या मराठी नोंद मिळाली त्या मराठा नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसगट ओर्बीसीचे प्रमाणपत्र देण्यात आली या मागणीकडे कसं बघतात तुम्ही या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्य वर्षी ज्यावेळेस सगळ्यांना बोलून त्याला लाग काढण्याच्या दिशेने आम्ही याच्यात झाले आज दोघी त्याच्यावर भाष्य करणं आणि अंतर वाजवणं हे शहाण करण्याचं लक्षण नाही आम्ही शांवर काल टीका केली त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की आम्ही शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न बावनकुळे म्हणाले तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जैनवरून बघितला एक पाच सगळा प्रश्न आहे आज थोडा वेगळा प्रश्न आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियामध्ये आज बरीचशी सी गावं आहेत की कर्नाटक मध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्र संदर्भातला की कर्नाटकातली काही मराठी गावं ती महाराष्ट्रात आपल्या याविषयी काय म्हणतात ही गाव तिथे असं मानतात त्याचा अभिरावसा सगळ्यांचा अनेक वर्षाचा आणि ही गोष्ट कधी आहे की काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी भाषिकांची संख्या कमी आहे कन्नड भाषिकांची संख्या अधिक आहे त्यांची मागणी त्या संदर्भातली चा, कर्नाटकात जायची आहे आणि त्याबद्दल थोडीवत चर्चा विविध राजकीय भाषांच्यामध्ये झाली आणि हे मत त्या ठिकाणी व्यक्त केलं की जी गावं तिथं सत्तर टक्के ऐंशी टक्के मराठी तर भाषिक आहेत त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी मात्र कर्नाटकात जी मराठी भाषिक गाव आहे तीही त्याच योजने इकडे आली व्हावी